तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे उद्यानविद्या महाविद्यालय जळगाव जामोदचे विद्यार्थी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र पीएचसी ग्रुप जामोद यांच्या संयुक्त विद्यमानाने एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योग प्रसारक सुरेश रामा काळपांडे आणि डॉक्टर अभय निमकर्डे यांचे या प्रसंगी विशेष मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाची सुरुवात प्रातः सात वाजता योगासन सत्राने झाली. विविध योगासने, प्राणायाम व ध्यानाची प्रात्यक्षिके घेण्यात आली. योगाचे फायदे आणि नियमित सरावाचे महत्व याबद्दल योग प्रशिक्षकांनी उपस्थितांना मोलाचं मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला स्थानिक शालेय व कृषी विज्ञान केंद्राच्या विद्यार्थ्यांसह ग्रामपंचायतचे सरपंच रामेश्वर अंबडकार, कृषी मित्र मोहनसिंह राजपूत, आरोग्य सेवक आणि सेविका, अंगणवाडी सेविका आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठी करिता गजानन सोनटक्के, सुनगाव.